फॉर्मर आयडी धारक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा वितरणास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळत आहे, तसंच पीक विमा यादी कशी पाहायची, तुम्हाला पीक विमा मिळणार का, हे बरेचसे प्रश्न तुमचे नक्की असणार. टेन्शन घेऊ नका, सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, पीक विमा अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळत असून मित्रांनो, अक्षरशः शेतकऱ्यांच्या खात्यावर धडाधड पीक विमा जमा झाल्याचे मेसेज येत आहेत. मित्रांनो, पीक विमा टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजिबात काळजी करायची नाही आहे की माझ्या शेजाऱ्याला पीक विमा पडला पण मला पडला नाही, कारण ही जी काही रक्कम आहे ती टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही फार्मर आयडी काढली नसेल तर तुमच्या खात्यात पीक विमा येणार नाही, अशी देखील माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. बघा मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये नाशिक, बीड, यवतमाळ, पुणे, वर्धा, लातूर, जळगाव, धाराशिव, परभणी, धुळे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, बुलढाणा, अकोला, सांगली, रत्नागिरी, ठाणे, सोलापूर, रायगड, यवतमाळ, सातारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील फार्मर आयडी धारकांच्या खात्यात पीक विमा वर्ग होत असून उर्वरित जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात पीक विमा जमा होणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. पुन्हा भेटूया, धन्यवाद. जय महाराष्ट्र.